तारखेला संध्याकाळी 6 ते 9 सगळ्या मित्रपरिवार, सगळ्या व्यावसायिक वर्ग, सगळ्या ह्याच्यासाठी 7 ते 9चं टायमिंग ठेवलेलं आहे.
सोलापूरच्या खाद्यसंस्कृतीत मोलाची भर घातलेल्या सुधा उपहारगृहाच्या नवीन शाखेचा मोदी रेल्वे लाईन परिसरात रविवारी 12 मे रोजी सायंकाळी 6 वाजता मातोश्री श्रीमती पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला.
सत्यनारायण पूजा आहे, त्या पूजेचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी 6 ते 9 होईल, 12 तारखेला येत्या रविवारी. आणि कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी गुरुवारी 16 मे 2024पासून चालू होईल सेवा.
उद्घाटनानंतर सायंकाळी 6 ते 9 मित्रपरिवारासाठी स्नेह मेळाव्याचेही आयोजन करण्यात आल्याची माहिती गंगाधर विश्वनाथ किणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ग्राहकांची सेवा चालू तेव्हापासून चालू होईल, सुरू होईल.
बदलत्या काळानुसार ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्याचे मनात आणून शंकरराव किणगी आणि सिद्धेश्वर शंकरराव किणगी यांनी मंगळवार पेठेतील जुन्या सुधा इडली गृहाचे सन 2000 मध्ये नूतनीकरण करून अद्ययावत आणि वातानुकूलित असे सुधा इडली गृह ग्राहकांच्या सेवेत आणले.
हां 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 कार्यक्रम तसं 12, हां, 16 तारखेला सगळ्या आपल्या हां अच्छा, 16 सुधा उपाहारगृह 16
तसेच अब्दुलपूरकर मंगल कार्यालया शेजारील सुधा उपहारगृहात ग्राहकांना जागेची अडचण होऊ लागल्याने किणगी परिवाराने ग्राहकांच्या सोयीसाठी सुधा उपहारगृह हे सात रस्ता ते रेल्वे स्टेशन या रस्त्यावरील यतिराज हॉटेलच्या शेजारी नव्याने तयार करण्यात आलेल्या अत्याधुनिक वातानुकूलित इमारतीमध्ये आणले. या ठिकाणी प्रशस्त पार्किंगची सुविधा करण्यात आली. ग्राहकांसाठी RO वॉटरची सुविधा देण्यात आली. तसेच सर्व खाद्यपदार्थ वॉटर सॉफ्टनरच्या पाण्यापासून तयार करण्यात येणार आहेत. या नव्या आणि आधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेले सुधा उपहारगृह ग्राहकांच्या सेवेत 15 मे पासून रुजू होणार आहे. सकाळी 7 ते दुपारी 3:30 पर्यंत नाश्ता तसेच दुपारी 12 ते 3:30 वाजेपर्यंत महाराष्ट्रीयन थाळीचा आस्वाद ग्राहकांना घेता येणार आहे. गेली 60 वर्षे किणगी परिवाराने सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून सुरू केलेल्या सर्वच हॉटेलमध्ये इडली, चटणी आणि सांबारची एकच चव कायम ठेवून ग्राहकांची पसंती मिळवली आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेला बसवराज शंकरराव किणगी, सिद्धेश्वर शंकरराव किणगी, अशोक विश्वनाथ किणगी आदी उपस्थित होते.
रिलोकेट झालेलो आहोत आणि त्या ठिकाणी मोदी मोदी एरिया म्हणजे सात रस्त्यावरनं आपण रेल्वे स्टेशनकडे जाताना खाली मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी हे आपला पत्ता आहे. आणि सकाळी 7 ते दुपारी 3:30पर्यंत असणार आहे. आणि जेवणासोबत महाराष्ट्रीयन थाळी 12 ते 3:30 आणि सकाळी आपलं जे नाश्ता आहे ते सकाळी 7 ते दुपारी 3:30 हे असं असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याचं जे मेनू आहे त्यात इडली, वडा, शिरा, उपीट, डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि चहा, कॉफी पण असणार आहे. आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे 12 ते 3:30, त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे दोन सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही भात हे सगळं असेल. आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं. आणि